संबंध महारा मराठा समाज रस्त्यावरती उतरलेला होता. परंतु हे करत असताना मध्यंतरी राज्याचे मुख्यमंत्री यांनी देखील मराठा आरक्षणासंदर्भातील काही गोष्टी सांगितल्या आणि आरक्षण कशा पद्धतीने द्यायचं मी सविस्तर सांगत नाही, पण सर्वांना ज्ञात आहे का आरक्षण कशा पद्धतीने दिलेले ते देखील आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि त्याच संदर्भात काही जरी त्रुटी आढळल्या किंवा काही जरी राहिल्या तर त्यामध्ये सुधारणा करून आम्ही निश्चितप्रमाणे आरक्षण देऊ, पूर्णपणे आरक्षण मराठा समाजाला देऊ, अशा पद्धतीचं आश्वासन राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री यांनी आपल्याला दिलेले आहे. परंतु सध्या जर पाहिलं तर मनोजदादा जरांगे पाटील यांनी सध्या कुठल्याही पक्षाला आमचा पाठिंबा नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. परंतु काही काही स्वतःच्या हितासाठी, काही काही स्वतःचे खिसे भरण्यासाठी काही लोक आपले मनोजदादा जरांगे पाटील यांचं नाव वापरतात आणि आमचा पाठिंबा मनोजदादा जरांगे यांच्या माध्यमातून आमचा पाठिंबा त्यांना आहे असं सांगतात. परंतु असं कुठल्याही पद्धतीचं त्यांनी पाठिंबा दर्शवलेला नाही आहे. ज्यांना ज्या पक्षाचं काम करायचं आहे त्यांनी त्या करा. परंतु हे सांगत असताना खऱ्या अर्थाने आपला मराठा समाजाचा उमेदवार ज्यावेळेस जिथे जिथे आपला मराठा समाजाचा उमेदवार असेल तिथे आपला पाठिंबा राहिला पाहिजे असं आम्ही स्वतः ज्या ज्या ठिकाणी आमचा मराठा समाज असेल किंवा आमचा मराठा संघटना असतील यांना आवर्जून सांगितलेले आहे की आम्ही जिथे जिथे आपला मराठा समाजाचे उमेदवार असतील त्यांना तुम्ही पाठिंबा द्या. पाठिंबा यासाठी द्यायचा आहे की कारण उद्या भविष्य काळामध्ये जर आपल्या मराठा समाजावरती जे काही अन्याय झाला किंवा जे आपल्याला काही आरक्षणासंदर्भात जे काही विचार आहे की आपल्याला जर केंद्र शासनाच्या माध्यमातून मांडायचे असतील तर आपल्याला आपल्या हक्काचा उमेदवार आपल्याला हवा पाहिजे, त्यासाठी आपल्याला मराठा उमेदवार हे निवडून द्यायचे. परंतु काल परवा मी पाहिलं शिरूर तालुक्यामध्ये एका सभेमध्ये आमचेच मराठ्याचे एक उमेदवार म्हणून स्वतः पहिला त्यांनी उमेदवारी अर्ज पहिल्यांदा भरला, ते मनो मनोहर वाडेकर म्हणून त्यांचं नाव आहे. खरं तर मी त्यांना फोन पण देखील केला होता, परंतु त्यांनी फोन माझा घेतला नाही. त्यांना मी सरळ विचारलं, बाबा तुमचं नक्की पुढची दिशा काय आहे? तर त्यांनी सुरुवातीला सांगितलं की बाबा आम्हाला उभं राहायचं आहे. त्यांनी फॉर्म भरला. फॉर्म भरल्यानंतर त्यांना चिन्ह देखील तुतारी मिळालं आणि तुतारी चिन्ह मिळाल्यानंतर बाबा त्यांनी जर मराठा समाजाचं तुम्ही कैवारी आहात, मराठा समाजाचे नेतृत्व करतात, मग तुम्ही एकतर तो फॉर्म शेवटपर्यंत ठेवायला हवा होता आणि फॉर्म माघारी घेताना कुठला कुणालाही माघारी असं विचारलेलं नाही आहे. परत परत तुम्ही जाऊन समोरचे उमेदवार देखील तुतारीचेच आहेत, यांना देखील चिन्ह तुतारीचंच मिळालं. यांनी त्यांच्या कशा पद्धतीने माघारी घेतली त्यांचं त्यांना माहिती, परंतु ही माघारी घेत असताना त्यांनी मराठा महासंघाचं नाव घेतलं. खरं तर मराठा महासंघाचा मी जिल्हा अध्यक्ष म्हणून तुम्हाला सांगतो, मी मराठा महासंघ ही संघटना आहे ही कुठल्याही राजकीय पक्षाला पाठिंबा देत नाही आहे हे तुम्हाला स्पष्ट करतो. परंतु एक मराठा समाजाचा एक नेतृत्व म्हणून, एक मराठा समाजाचा आदर म्हणून मी काल देखील सांगितलं की मराठा समाजाच्या माध्यमातून मराठा उमेदवार म्हणून खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांना आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे असं सांगितलेलं आहे. परंतु त्यांनी तिथे जाऊन मराठा महासंघाचं मराठा क्रांती मोर्चाचं नाव घेऊन आम्ही तुतारीला म्हणजे अमोल कोल्हे यांना पाठिंबा देणार आहे असं दर्शवलेले आहे. परंतु मनोहर वाडेकरांना माझी विनंती आहे आणि संबंध मराठा समाजाला माझी विनंती आहे की मनोहर वाडेकरांचा आणि मराठा महासंघाचा काहीही संबंध नाही आहे. त्यांना आजपर्यंत मराठा महासंघाचं कुठलंही पद नाही आहे, त्यामुळं त्या संदर्भातलं त्यांचं मराठा महासंघाचा कुठल्याही पद्धतीने त्यांना पाठिंबा नाही आहे हे तुम्हाला जाहीर करतो. आणि त्यांच्या संदर्भात आमच्या वरिष्ठांशी देखील चर्चा केलेली आहे. अशा पद्धतीचं ते वर्तन केल्यास आम्ही त्यांच्यावरती कारवाई देखील करणार आहोत. त्यामुळं जे काही आता काल परवा जे झालेले मराठा महासंघ ही संघटना ही कुठ कुठल्याही राजकीय पक्षाला मी पाठिंबा देत नाही. वैयक्तिक तुम्ही तुमच्या याच्यावरती कशा पद्धतीने पाठिंबा द्यायचा तुम्ही ठरवायचं आहे. त्याच धर्तीवरती मी काल देखील आमच्या मराठा याच्या जे समाजातील लोक आहेत त्यांची चर्चा केली तीन चार तालुक्यातील, तर त्यांनी सरळ सांगितलं की आपले मराठ्याचे उमेदवार जे आदरणीय खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील हे आहेत यांना आपल्या सर्वांनी पाठिंबा द्यायचा आहे. पाठिंबा दिल्यानंतर दादा निवडून आल्यानंतर आपल्याला त्यांचा पूर्णपणे जे केंद्राच्या माध्यमातून असेल किंवा राज्याच्या माध्यमातून असेल मराठा समाजाच्या पूर्ण आपल्याला मागण्या त्यांच्याकडून पूर्ण करून घ्यायच्यात आणि त्या संदर्भातील आम्ही पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे. आणि भविष्य काळामध्ये मी मराठा समाजाला देखील एक विनंती करतो की एक मराठा समाजाचा एक सेवक म्हणून, एक कार्यकर्ता म्हणून, एक मराठा महासंघ नव्हे तर एक मराठा कार्यकर्ता म्हणून सर्वांना विनंती करतो की आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील यांना सर्व मराठा समाजाने आपण पाठिंबा द्यायचा आहे. आपला उमेदवार हा मराठा आहे. मराठ्याचा जर समोरच्याला जर जातीचा एवढा कळवळा वाटतो तर आपण देखील आपल्या मराठा समाजाचा आपल्याला कळवळा वाटला पाहिजे आणि आपला उमेदवार निश्चितप्रमाणे आपल्याला निवडून द्यायचा आहे. आणि हे एवढंच आपण सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. राजकारण हे दोन दिवसाचं आहे, परंतु येणारा काळ आपल्याला पाच वर्ष आपल्याला घालवायचा आहे आणि पाच वर्षाच्या माध्यमातून आपल्या मराठा समाजाच्या विविध मागण्या आपल्याला पुढे डोकं वर करून उभे आहेत आणि त्या जर करायच्या असतील तर आपल्याला निश्चितप्रमाणे शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्यासारखे उमेदवार, तडफदार उमेदवार आपल्याला लोकसभेमध्ये पाठवण्याची गरज आहे. म्हणून मी पुन्हा एकदा विनंती करतो की आपण खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांना पूर्णपणे आपण पाठिंबा द्यायचा आहे, हेच मी आपल्या सर्व मराठा समाजाच्या वतीने जाहीर करतो.